नमस्कार, मी सुनीता, अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण काकडीपासून पुरी कशी बनवायची ते पाहणार आहे. या अगोदर तर आपण भरपूर वेगवेगळ्या पद्धतीच्या पुऱ्या पाहिलेल्या आहेत, तर त्याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या खालती देणार आहे, तर नक्की ते व्हिडिओ सुद्धा पहा. मग वेळ न घालवता आपण काकडीची पुरी कशी बनवायची ती पाहूया. आज आपण काकडीची मसाला पुरी बनवूया. त्यासाठी पहिला मसाला तयार करून घ्यायचा. चार ते पाच लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि एक इंच आल्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. वरची साल काढली आणि मग त्याचे तुकडे करून घेतले. हिरव्या दोन मिरच्या घेतलेल्या आहेत, तुकडे करून घेऊया. आणि अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे. तुम्ही नंतर पण क्रश करून टाकू शकता, पण मी मसाल्यासोबतच वाटून घेणार आहे. आता वाटून घेऊया. मसाला तर वाटून झालेला आहे. आता पुढची प्रोसेस बघूया. इथे मी एक काकडी घेतलेली आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता या काकडीची आपल्याला साल काढून घ्यायची, पूर्ण साल काढून घ्यायची. तुम्हाला जर एकदम कोवळ्या काकड्या मिळाल्या तर त्या तुम्ही नक्की घ्या. माझ्याकडे ही मध्यम आकाराची काकडी आहे, थोड्याशा बिया पण असतात त्याच्यामध्ये. पहिली पूर्ण साल काढू. आपल्या चॅनलवरती आपण वेगवेगळ्या पुरींच्या रेसिपी तर पाहिलेल्या आहेत, पण म्हटलं चला आज आपण काकडीची पुरी बनवून बघूया आणि तुमच्याबरोबर पण शेअर करूया. काकडीची सगळी साल काढून झालेली आहे. आता माझ्याकडे ही किसणी आहे, एका साईडने एकदम जाडसर आहे, एका साईडने एकदम बारीक आहे. तर जी बारीक आहे तिथून मी इथं किसून घेणार आहे. तुमच्याकडे जशी किसणी असेल त्या पद्धतीने किसून घ्या. आज आपण ज्या पुऱ्या बनवणार आहे तुम्ही अगदी कोरड्यासुद्धा खाऊ शकता, चहाबरोबर खाऊ शकता, अगदी स्नॅक्स म्हणून तुम्ही ह्या खाऊ शकता, सकाळी नाश्त्यासाठी खाऊ शकता किंवा दुपारी जेवणासाठी सुद्धा खाऊ शकता. आपली काकडी अर्धी किसून झालेली आहे, बाकीची सुद्धा किसून घेऊया. सगळी काकडी मी आता किसून घेतलेली आहे. आपण नेक्स्ट प्रोसेस बघूया. काकडी किसताना तुम्हाला असं वाटेल हे पाणी आहे घ्यायचं की नाही, कारण काकडीचंच पाणी आहे त्यामध्ये वापरायचं. आता याच्यामध्ये काय करायचं आहे, जे आपल्याला किसलेली काकडी आहे त्याच्यामध्ये जेवढं पीठ बसेल ना तेवढं घ्यायचं आहे. पिठाचं प्रमाण नाही. मी आता दीड वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे. तुम्ही बारीक रव्याचाही वापर करू शकता. आणि जो आपण वाटून मसाला घेतला तो घ्यायचा. धना पावडर पाव चमचा आणि जिरा पावडरसुद्धा पाव चमचा घेतलेला आहे, कारण आज आपण मसाला पुरी बनवतोय. अर्धा चमचा हळद घ्यायची, त्यानंतर पांढरे तीळ दोन चमचे घेतलेले आहेत.
आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची, चवीनुसार मीठ पण टाकायचं आणि सगळं मिक्स करून घ्यायचं अगोदर. हे पीठ मळण्यासाठी पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही आहे, कारण हे काकडीच्या किसामध्येच आपल्याला जेवढं पीठ बसेल ते टाकून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. घट्टसं पीठ मळायचं म्हणजे जसं आपण बाकीच्या पुऱ्यांसाठी पीठ मळतो तसं मळून घ्यायचं आहे. आता मी पीठ मळून घेतलं, पण मला अजून असं वाटतं की थोडं ह्याच्यामध्ये पिठाची गरज आहे, तर मी अजून एक वाटी गव्हाचं पीठ ॲड केलं, म्हणजे टोटल अडीच वाटी मी पीठ घेतलेलं आहे. आता मळून घेऊया. आता घट्टसं पीठ मी मळून घेतलेलं आहे. अडीच वाटी पिठामध्ये आपलं हे पीठ मळून झालं आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलं. आणि हे लगेच आपल्याला पुऱ्या करायला घ्यायचे आहे, कारण काकडीच्या किसामुळे याला पाणी सुटतं, त्यामुळे जास्त वेळ मळून वगैरे ठेवायचं नाही. आता पीठ मळून झालं की चमचाभर तेल टाकायचं आणि पुन्हा एकदा मळून घ्यायचं आणि आपल्याला लागले आता पुऱ्या करायला घ्यायचे आहेत. आता पिठाचा हात घ्यायचा आणि छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे किंवा एखादी मोठी पोळी लाटा आणि छोट्या छोट्या पुऱ्या लाटून घ्या. मी एक एक गोळा करून पुऱ्या लाटणार आहे. आपण पहिले तीन चार गोळे करून घेऊया, नंतर मग बाकीचे सगळे गोळे करून पुऱ्या लाटून घेऊ. या आकाराचे मी गोळे घेतलेले आहेत. तुम्हाला केवढी पुरी हवी तसं तुम्ही गोळे घ्या. आणि ह्या पुऱ्या म्हटलं ना खायला खूप छान लागतात. अगदी प्रवासामध्ये सुद्धा ह्या पुऱ्या नेऊ शकता. अगदी मुलांना टिफिनला वाटलं तुम्हाला हे वेगळा काहीतरी पदार्थ द्यावा तरी तुम्ही बनवू शकता. किती छान आपला दुसरा गोळा तयार करून झालेला आहे. असे करून मी सगळे गोळे आता तयार करून घेतलेले आहेत. आता एक एक गोळा घेऊया आपण पुऱ्या लाटून घेऊया. सहा ते सात पहिला पुऱ्या आता लाटून घेऊ आणि मग तळायला घेऊ. तळेपर्यंत बाकीच्या पुऱ्यासुद्धा आपल्याला लाटून होतात. आणि पीठ लावलेलं आहे मी, तेल लावलेलं नाही, पीठ पण खूप नाही लावलेलं, थोडंसं पीठ लावायचं आणि लाटून घ्यायच्या. आणि ह्या पुऱ्या लाटताना थोड्याशा जाडसरच लाटायच्या, म्हणजे व्यवस्थित तळल्या जातात, म्हणजे कच्ची पण नाही राहणार आहे. आणि काकडी घेताना थोडेसे बिया नसलेले काकडी घ्या, कारण हे लाटताना कधी कधी ह्या बिया मग अडकल्या जातात, मग पुरी फुगायला प्रॉब्लेम होतो. मग शक्यतो बिया नसलेले काकडीचा वापर करा. आपली एक पुरी छान लाटून झालेली आहे, एका ट्रेमध्ये काढून घेऊया. अजून एक पुरी लाटून दाखवते, तसे सहा सात मी लाटून घेणार आहे, म्हणजे तळायला बरं पडतं आपल्याला. पीठ थोडंसं घट्ट मळायचं, लाटताना पिठाचा वापर कमी करायचा आणि मग पुऱ्या लाटायच्या. आपली दुसरीसुद्धा आता पुरी लाटून झालेली आहेत, बाकीच्या पुऱ्याही लाटून घेऊ. सगळ्या पुऱ्या आपल्या लाटून झालेल्या आहेत. दुसऱ्या ट्रेमध्ये पण मी ठेवलेल्या आहेत, फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी एका ट्रेमधल्या दाखवते. बारा ते तेरा पुऱ्या आपल्या तयार झालेल्या आहेत. तेल कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. आता एक एक पुरी टाकूया आणि तळून घेऊया. पुरी तेलामध्ये टाकली काय काय झाल्याने थोडं थोडं तेल टाकायचं त्याच्यावरती, म्हणजे पुरी छान अशी फुलली जाते आणि व्यवस्थित तळायचं.
पुऱ्या फुलायला लागले कसे तेलाच्या वरती येतात आणि मग आपण पलटी करायचं आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा छान शेकून घ्यायचे. मस्त अशा कलरमध्ये मला तळलेल्या पुऱ्या आवडतात आणि ह्या जर प्रवासाला तुम्हाला न्यायच्या असेल ना, अशा छान खमंग तळा पुऱ्या छान वाटतात खायला. अगदी याच्याबरोबर एखादी शेंगदाण्याची चटणी जरी असेल ना तरी तुम्ही ह्या पुऱ्या त्याच्यासोबत खाऊ शकता. आता तळून झालेली आहे, काढून घेऊया. दुसरी पुरी आता तेलामध्ये सोडूया आणि दोन्ही साईडने छान असं तळून घेऊया. हलकीशी पुरी वरती यायला लागली की त्याच्यावरती तेल टाकू आणि तळून घेऊया, म्हणजे छान मस्त अशा फुलल्या जातात. मस्त टम्म अशी पुरी फुगलेली आहे. आता पलटी करूया आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा छान तळून घेऊ. आता काढून घेऊया. मस्तच. कधी कधी घरामध्ये काकडी आहे पण काय करायचं सुचत नाही, तर अशा पद्धतीची पुरी बनवा जी तुम्हा सगळ्यांना आवडेल. इतकी सुंदर लागते. अगदी काकडीपासून थालीपीठसुद्धा बनवता येतं. मी थालीपीठाची सुद्धा रेसिपी शेअर केलेली आहे, तर लिंक व्हिडिओच्या खालती देते, तर नक्की बघा. अशी तळलेली आजची मसाला पुरी मुलांच्या टिफिनला दिली तर मुलंसुद्धा तुम्हाला म्हणणार आहेत, मम्मी असंच काहीतरी टिफिनला रोजचं देत जा. म्हणजे जेव्हा मुलं सगळं टिफिन खातात तेव्हा आईला जो समाधान मिळतं ते खूप छान वाटतं. बघा छान आपली दुसरीसुद्धा पुरी आता तळून झालेली आहे, काढून घेऊया. आपल्या सगळ्या पुऱ्या आता बनवून तयार झालेल्या आहेत, छान अशा मस्त झालेल्या आहेत, कलर पण एकदम सुपर आलेला आहे. तर नक्की अशा पद्धतीची पुरी तुम्ही सुद्धा बनवा. आजची रेसिपी कशी वाटली तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. या पुऱ्यांची रेसिपी तर तुम्ही बघितलीत, पण बाकीचे वेगवेगळे व्हिडिओसुद्धा माझे नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअरसुद्धा करा. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद.
मग कशी वाटली तुम्हाला ही आजची काकडीची पुरी? जर आवडली असेल तर नक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन आहे त्याच्यावरही क्लिक करा. असंच आपण पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा आणि अनोख्या रेसिपीसोबत. तोपर्यंत गुड बाय.